नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
25 जानेवारीत कोल्हापूर-मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेस नव्या HHB कोचने धावणार. मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य यांनी होणाऱ्या प्रत्येक मीटिंगमध्ये मिरजमधून धावणाऱ्या गाड्या या ICF रँकच्या असून सुधारित आधुनिक LHB link Hofmann Busch कोचेसने गाड्या सुरू करण्यात याव्यात, ही मागणी सतत धरून ठेवली होती. त्यावेळी येणाऱ्या जानेवारी ते जुलैपर्यंत टप्प्याटप्प्याने गाड्या बदलून LHB कोचने गाड्या सुरू करण्याचे आश्वासन यावेळी रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या 25 जानेवारीपासून कोल्हापूर-मुंबई महालक्ष्मी ही एक्सप्रेस ही LHB कोचने धावणार आहे. त्याचबरोबर 27 जानेवारीपासून कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस ही सुद्धा LHB कोचने धावणार आहे. नवे डब्बे वजनाचे हलके असल्यामुळे रेल्वे प्रवासाची गती वाढण्यास मदत होईल. त्यामुळे प्रवासाचा वेळ कमी होईल. याशिवाय आरामदायी प्रवास घडणार आहे. प्रत्येक डब्यामध्ये 8 सीट वाढणार असून नवीन कोचेस हे प्रत्येक स्लीपरमध्ये कोचमध्ये 80 सीट्स असतील. जुन्या ICFमध्ये 72 सीट होते. 3 टियर वातानुकूलितमध्ये 64 होते. त्या ठिकाणी नवीन LHB कोचमध्ये 72 सीटर असतील. याचाही प्रवाशांना फायदा होणार आहे. यामुळे वेटिंगची संख्या कमी होणार आहे, असे मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भुरावत यांनी माहिती दिली आहे.